नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या ना मला.
रवींद्र आनंद पाटील, राहणार बाबुळवाडी, तालुका जिल्हा धुळे.
अच्छा, म्हणजे धुळ्यापासून जवळपास एक 10 किलोमीटर अंतरावर.
10 किलोमीटर. हां.
आता आपला किती म्हशींचा गोठा आहे?
22 म्हशी, 4 गाई.
22 म्हशी आणि 4 गाई.
4 गाई.
तुम्ही मिल्क चार्जरचा वापर केला होता, बरोबर आहे?
हां.
तर तो काय अनुभव होता? मिल्क चार्जरचा अनुभव काय होता?
दूध घट्ट निघायचं, दूध गरम केलं का
दूध बी घट्ट आणि दुधात बी थोडी वाढ झाली.
हां.
दुधाची वाढ झाली.
आणि अगोदर असं म्हशी जेव्हा शेण टाकायचे ना, एकदम पातळ असायचं.
हां, अच्छा, शेण पातळ असायचं.
हा, भरायला बी जमायचं नाही.
बर.
हा, आणि असा एकदम बाकडपणा होता. 2-2 वर्षापासून हिटवर आल्या नाही होत्या ना, त्या बी हिटवर आल्या.
अच्छा, 2-2 वर्षापासून ज्या हिटवरती आल्या नव्हत्या त्या हिटवरती आल्या.
हा, आणि ज्या ज्या अगोदर हिटवर येऊन ज्या भरल्या जायच्या ना, त्या राहत नाही होत्या.
हां, म्हणजे उलटायचं त्या,
हा, आता उलटत बी नाही.
आता उलटत पण नाही.
हा. हा.
आता मिल्क चार्जरची तुम्हाला माहिती कशी मिळाली?
आम्ही इंस्टाग्रामवरनं, युट्यूबवरनं व्हिडिओ पाहिले होते.
बर.
त्यानंतर सरांचा नंबर भेटला, तेव्हा मी ॲड्रेस घेऊन गेलो.
अच्छा, म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही वापरायला सुरुवात केली.
हा.
तुम्ही आतापर्यंत किती 7 बकेट खाऊ घातले?
7 बकेट.
चालतं.
बरं, त्याच्यामध्ये समजा तुम्ही म्हटले शेण वगैरे तुमचं घट्ट यायला लागलं, तर
हा.
घट्ट यायला लागलं.
त्याच्यानंतर समजा उलटायचा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह
हा.
नाही,
झाला, तर जनावरांच्या तब्येतीमध्ये काही फरक पडला का?
तब्येत अगोदर एक डॉक्टर असे 8 दिवसांनी 10 दिवसांनी असायचे होतं.
अच्छा,
आता डायरेक्ट 2 महिन्यापासून काही नाही.
डॉक्टरचा संबंधच नाही,
डॉक्टरांचा संबंधच नाही राहिला.
हा हा, विषय नाही.
संबंधच नाही.
बरं, आणि तुम्ही त्या एका गाईचं काय सांगत होता थंडीमध्ये?
ही गाय आहे ना, इतके थंडी बी असते ना, झिरो टेम्परेचर बी असलं ना तरी एकदम हापायची अशी एकदम.
हां. हां,
उन्हाने जशी करू तशी
ते आपायचं बंद झालं.
धापा टाकायची बुवा.
आता एकदम शांत उभी राहते एकदम. तेव्हा अशी इतकी हापायची ती नाही पडून जायला करायची, तोंडावर फेस अशी लाळ गळायची तिची.
हम्म. अरे बापरे, म्हणजे
हा, आणि डायरेक्ट मस्टडी अशी 8-10 दिवसानंतर चालूच असायचं तिला.
मस्टडी चालूच असायला.
हा,
माझ्या कडक जागामुळे, गोट्याच्या कडक जागामुळे ना खाली दाबलं गेलं म्हणजे लगेच दूध खराब निघायचं,
असा खराब दूध निघायचं.
बर.
आधी खराब निघायचं, काय बंद झालं.
अच्छा, मग तुम्ही मिल्क चार्जर खाऊ घातलं म्हणून.
हा, विषयच नाही दिला.
हा, त्यापासून मस्करीचा विषय नाही लागला.
नाही तर तिच्यासाठी तर डायरेक्ट डॉक्टर 4-5 दिवसानंतर असायचे.
अच्छा, डॉक्टर 4-5 दिवसानंतर तिच्यासाठी गोठ्यावरती यायचे.
कानामध्ये
हा,
कानमध्ये खूप भरावा लागतो, मग मस्तडी झाली का आधी खूप भरायचं, काही संबंधच
हां हां,
ते काही विषय नाही डायरेक्ट,
नाही लागला.
म्हणजे काय अडचणच नाही.
म्हणजे मस्टडीचा विषयच राहिला नाही.
बरं, काही गोचीड वगैरे, ताप वगैरे समजा
नाही, गोचड गायबच झालं हो.
काहीच नाही, गोचिड विचिड काहीच नाही,
काहीच नाही.
गोचड पहिले बहुत जास्त असायचं गावडी, पण आता नाही, गोचड बी नाही.
काहीच नाही. जास्त असायचे, आता बी नाही.
म्हणजे मिल्क चार्जर वापरून तुम्ही फायद्यात आहेत का?
हा,
मग फायदा फायदा
हां
आणि अगोदर मशीनच्या इथं आहे ना, एकदम असं खाजर सारखं हे राहायला अशी
हां.
खवडा खवडा आला असते.
गवशा मारत राहायचं.
अच्छा.
आता इसले कमीत कमी या म्हशीने 15 दिवसपासून पाणी मारलं नाही, थंडी झाली ना, चालू
आता काही नाही, एकदम चिकनापणा आलेला आहे तिला.
हां हां.
झालं पाणी बी मारलेलं नाही म्हशीने.
थोडं पाणी मारलं नाही तिने त्यात.
अच्छा, म्हशीने पाणी मारलेलं नाही तरी पण मग म्हशी तुमचं दिसायला चमकताय
हा.
हा,
थोडं,
हा.
चमकते.
आहे की नाही?
ओके. अजून वेगळे पण काय?
आणि अगोदर असा आहे, चारा जो आहे ना तो खायचा नाही म्हशी, आता एकदम डायरेक्ट खाऊन जातात, पूर्ण खाऊन
हां. हं. अच्छा, चारा.
हा भेंडीच्या काड्या सुद्धा खाऊन गेले ना हो बाकीचे.
जातात. हे बघा हे.
अच्छा.
हा, भेंडीच्या एक वर्षापूर्वीच्या काड्या होत्या ना, त्या चारामध्ये काढून झालाय गवतामध्ये, ते बी खाऊन झाला.
हां. अच्छा, म्हणजे
शेवगामध्ये आणि ते काड्या शेवगा पाक करायला चालू आहे ना, मग ते
हा.
हां.
शेवगा काड्या कुड्या समजा पण कोण वाढत पडत.
म्हणजे त्यांचं चारा खायचं प्रमाण पण वाढून गेलं.
हा.
हा, चारा खावायचं प्रमाण.
ओके.
आणि अगोदर जर असं एकदम आपण हिरवं गवत टाकलं ना, त्या लगेच पातळा शेण टाकायचं, आता ते बी.
हां. हां.
पातळा आकतच नाही ना, पूर्ण पडतो डायरेक्ट.
अच्छा, म्हणजे त्यांना पचन व्यवस्थित व्हायला लागलं.
हा.
हा, पचन वाढ.
अगोदर ती मक्याची चुनी द्यायचो, सारखी पिंड द्यायचो ना, ती बी अशी एकदम पातळ पातळ दाणे दाणे दिसायचे, आता ते पण नाही.
एकदा पचन. हां.
ते पण दिसत नाही.
अच्छा, म्हणजे जनावरला व्यवस्थित पचायला लागल्यावर
हा.
हा.
सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातात.
हा.
तुमच्या डॉक्टरचा खर्च कमी झाला.
हम्म.
बरं, जे दूध उत्पादक शेतकरी आहे किंवा ज्यांचे मोठे मोठे गोठे आहे किंवा ते दूध उत्पादक शेतकरी म्हणू शकतो आपण त्यांना, त्यांना तुम्ही मिल्क चार्जरच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
सगळ्यांनी वापरायला पाहिजे.
काही कोणी त्यातले आपले जर काही चांगलं बिना त्यांना भरोसा पटत नाही अजून.
मग त्यांनी 1 किलोचं
त्यांनी एकदा एकदा वापरून बघायची, एक बकेट वापरून बघा, अनुभव आल्यानंतर मग समजून जाईल त्यांना.
एक बकेट वापरून बघा, आहे की नाही?
हा.
म्हणजे तुम्हाला जो अनुभव आला तर तुम्ही पहिल्यांदा एक बकेट म्हणून सुरुवात केली
हा.
हा.
होती, बरोबर आहे की नाही?
आम्ही ती एक गायला चालू केलं होतं अगोदर.
अच्छा, ते एका गायला चालू केलं होतं, त्याच्यानंतर तुम्ही बाकीच्यांना चालू केलं.
हा. हा.
हम्म.
म्हणजे मग तुम्ही शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छिता की काय त्यांनी पहिल्यांदा 1 किलोची घ्या, समजा गाय असेल तर 1 किलोची घ्या किंवा एका गायीवरती अनुभव घ्या, आहे की नाही?
हा.
हम्म.
त्याच्यानंतर तुम्ही पुढचे अनुभव, म्हणजे एकंदरीत तुमचा अनुभव चांगलाच आहे.
चांगला आहे.
अजून तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांना?
आता आम्हाला डायरेक्ट 25 किलोची बॅग घ्यायची डायरेक्ट.
आता 25 किलोची बॅग कारण परवडती भीती ना,
हा.
हा, परवडते बी.
परवडती बी आणि आपल्या कसं गॅप पडत नाही.
गॅप पडत नाही.
एखाद्या वेळेस कसं आपल्या शॉपवर अवेलेबल राहत नाही,
गॅप पडत नाही.
हां,
नाही तर आपली काही अडचण आली, 25 किलोची बॅग राहिली म्हणजे एकदम एकसारखं रुटीन चालू असतं ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. समजा त्याच्या आणि ते परवडून जातं, त्याच्यामुळे मग तुम्हाला ते 25 किलो,
परवडते बी ना, 750 रुपये वाचते ना मग आपले.
हा.
बरोबर आहे की नाही?
हम्म.
तुम्ही 25 किलोची बॅग घेता म्हणजे समजा जे तुमचं आता कसं आहे, गाया पण मोठ्या आहे, म्हणजे गोठा आहे मोठा आहे,
हा.
हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला ते परवडून जातं. ठीक आहे.
परवडून जाते.
अजून काय सांगू इच्छिता लोकांना, शेतकऱ्यांना, समजा जे दूध उत्पादक शेतकरी त्यांना?
त्यांनी तो वापरायला पाहिजे चालू आहे. एकदा अनुभव घेण्यासाठी एक बकेट घेऊन बघा आणि अनुभव घेतल्यानंतर ते असं होणारच नाही, कोणी वापरणार नाही बुवा, कारण की
नाही वापरत नाही ते.
अच्छा, रिझल्ट 100%.
रिझल्ट 100% आहे.
दूध तुम्ही घरी तापवता का?
मग
हो, तापवतो. ती जी साईज असते ना, ती अगोदर एकदम पातळ यायची, मग एखाद्या दिवशी यायची
हा.
डायरेक्ट
पण नाही.
अरे बापरे,
3 पटाची जाडी येते डायरेक्ट.
आता डायरेक्ट दुप्पटची जाड येते ती.
3 पटाची जाड येते.
हा.
3 पटाची जाडी ती.
हा.
आणि दुधाच्या चवीमध्ये?
दूध एकदम गायचे दूध सुद्धा जर आम्ही बादली ठेवली ना, गायचे दूधची म्हशीचे दूधची,
एकदम एकदम गोड लागत, म्हशीच्या दुधासारखं.
हा.
आम्हाला समजत नाही कुठलं गाईचं आहे आणि कुठलं काय आहे म्हशीचं आहे.
ते म्हैचं का गायचे समजत नाही.
एकदम पिवळापणा बी गायब होऊन जातो, वाटणार बी नाही.
अच्छा, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये पण फरक जाणवला.
हा. फॅट SNF फुल लागतो.
फॅट फुल लागतो.
हा.
मग फुल लागतं.
ओके, चव पण चांगली लागते.
चव पण चांगली.
तुम्ही मिल्क चार्जर सोबत SCT वैदिक पण वापरताय. आपण आता आपल्या वांग्याच्या प्लॉटवरती गेलो होतो.
हा.
म्हणजे तुम्ही सुरुवात करताना मिल्क चार्जर पासून केली आणि त्याच्यानंतर SCT वैदिक पण वापरायला लागले.
हा.
तो SCT वैदिकचा पण अनुभव कसा आहे?
100% रिझल्ट आहे.
मग अंदाज फुल एकदम.
म्हणजे तुमच्या वांगे बघितले तुम्ही, काय लोक काय म्हणतात मार्केटमध्ये तेल लावलंय काय?
हा.
<laughs> ठीक आहे, चालेल, धन्यवाद सर.